शिरटीत सांडपाण्याने शेती धोक्यात, अनेक शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ. शिरटी या गावातील सांडपाणी शेती क्षेत्रामध्ये साचून राहत आहे. त्यामुळे या शेती क्षेत्रात पीक घेणे मुश्किल बनलं आहे. अति पाण्यामुळे या जमिनी क्षारपड बनू लागल्या आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर भूमिहीन होण्याची वेळ येत आहे. शिरटी येथे गेल्या 22 वर्षांपासून अनेक शेतकऱ्यांना सांडपाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. शिरटी गावातील गटारीचे सांडपाणी शेतकऱ्यांच्या शेतात जाते. या पाण्याचा परिणाम शेतामध्ये पीकच उगवत नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांच्यावर शेतजमीन असूनही भूमिहीन राहण्याची वेळ आली आहे. शेती पिकत नाही, मात्र शेतसारा भरावा लागतो. शेतीच्या चरीमध्ये सांडपाणी जात आहे, त्यामुळे शेती धोक्यात आली आहे. शिरटी येथील कुमार उर्फ बापू नेमिषा चौगुले यांनी सांडपाण्यामुळे शेती पिकत नसल्याची व्यथा मांडली. सोसायटीचे कर्ज काढून येथील अनेक शेतकऱ्यांनी चर खुदाई केली, मात्र या चरीमध्ये गटारीची पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे जमिनी सुधारल्या नाहीत. त्यामुळे आता आम्ही काय पिकवायचे आणि खायचे तरी काय, अशा व्यथा शिरटीतील शेतकऱ्यांनी मांडल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी शिरटीहून मोहन जमादार.
बापू नेमिषा चौगुले, कुमार उर्फ बापू नेमिषा चौगुले असं नाव आहे. आणि आमच्या ह्या चरीत खाजगी चर असताना ग्रामपंचायतवाल्यांनी पाणी सोडून आमचं चर सगळं पानकणीस आणि हे होऊन रानात पाणी घुसायला लागलं आहे. आणि ते कित्येक वेळा सगळ्यांना सांगून बघितलं, कोणी दाद घ्यायला तयार नाहीत.